पट्टण कोडोली येथे रात्रीत बसवला शिवरायांचा पुतळा, पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे तणावपूर्ण वातावरण. पट्टण कोडोली येथे गुढीपाडव्याच्या निमित्ताने गावभागातील बसस्थानकाच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पहाटे तीनच्या सुमारास चबुतऱ्यासह शिवप्रेमींनी पुतळा बसवला. कोणतीही परवानगी न घेताच हा पुतळा बसवल्याने पोलिसांनी तो हटवण्याचा आदेश दिला. यावेळी काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. तसेच शिवरायांचे गीत आणि घोषणा देत शिवप्रेमींनी परिसर दणाणून सोडला.
घटनास्थळी हातकणंगले अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, राज्य राखीव दलाच्या दोन तुकड्या तलाठी रविशंकर राजगीरवाडे, ग्रामविकास अधिकारी टी हनुमंते, पोलीस पाटील मोहन वर्धन उपस्थित होते. गेली अनेक वर्ष पट्टण कोडोली येथे छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवण्याची मागणी होत होती. मात्र प्रशासनाच्या परवानग्या आणि इतर बाबीमुळे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा होऊ शकत नव्हता. दरम्यान शिवप्रेमींनी परवानगी न घेता हा पुतळा बसवल्याने पोलिसांनी हस्तक्षेप केला. यावर पट्टण कोडोली ग्रामपंचायत प्रशासनाने पुतळा देखभालीची जबाबदारी घेतली. याला सरपंच अमोल बांदार यांनी ज्या कागदपत्राची गरज असेल त्यास आम्ही सहकार्य करू असं पोलीस आणि शिवप्रेमींना सांगितलं. यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पुतळा कोणत्याही परवानगीशिवाय बसवल्याने पोलीस उपनिरीक्षक समीरसिंह साळवे यांनी माझ्या अखत्यारीत असलेल्या भागात अशा प्रकारे घटना घडत असेल तर मी शांत बसणार नाही असा इशारा शिवसेना नेते मुरलीधर जाधव यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधत दिला. यावर मुरलीधर जाधव यांनी कोणत्याही परिस्थितीत पुतळा काढणार नसल्याचा इशारा दिला आहे. यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.